धनखड आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पडद्यामागे गुप्त हालचाली, पंतप्रधान मोदींना कुणकुण लागताच पदावरून दूर केलं, संजय राऊतांचा खळबळजनक दावा. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अचानक राजीनामा दिला. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दैनिक सामनाच्या रोखठोकमधून खळबळजनक दावा केलाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपाच्या संघर्षामुळे जगदीप धनखड हे पदावरून गेले असंही त्यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धनखड यांना हटवलंय. मोदींना वाटणारी असुरक्षितता हे देखील मोठं कारण आहे. सपाच्या रामगोपाल यादवांचं भाकीत खरं ठरलं आहे असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. धनखड यांच्या एवढी लाचारी भाजपचे लोक देखील करायचे नाहीत अशी टीका देखील संजय राऊत यांनी केलेली आहे. नरेंद्र मोदी यांनी जगदीप धनखड यांना उपराष्ट्रपतीपदी आणलं, आता मोदींनी त्यांना घालवलं. धनखड यांना घालवण्यामागे मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघातला संघर्ष आहे आणि मोदी यांना वाटणारी असुरक्षितता हे एक मोठं कारण आहे. धनखड हे राज्यसभेचे चेअरमॅन झाल्यानंतर त्यांचे वर्तन अत्यंत लाचारीचं होतं. तेव्हाच समाजवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते रामगोपाल यादव म्हणाले होते, ये आदमी कार्यकाल पुरा नहीं कर पाएगा. धनखड आणि सरसंघचालक मोहन भागवत यांच्यातील जवळीक या काळात वाढली. संघ आणि धनखड यांच्या शिजत असलेल्या खिचडीमुळे मोदी कमालीचे नाराज होते. उपराष्ट्रपती धनखड यांच्या राजीनाम्यामागे दिल्लीच्या पोटातली खळबळ बाहेर आली. भाजपा सगळे आलबेल नाही हे यावरून स्पष्ट झालेलं आहे, अशी टीका संजय राऊत यांनी सामना रोखठोकमधून केली आहे.
मी अमित शहांना उपराष्ट्रपती होतील असं म्हटलेलं नाही. आपण रोखठोक काळजीपूर्वक वाचलं पाहिजे. त्यांना पंतप्रधान पदाची महत्वाकांक्षा आहे असं मी म्हटलंय. त्यांना दिल्लीतल्या सर्वोच्च पदी येण्याची महत्वाकांक्षा अमित शहांना आहे. त्या दृष्टीने त्यांची पावलं पडतायत, कळलं? आणि नरेंद्र मोदी ते होऊ देणार नाही. भविष्यात ज्या दिल्लीतल्या घडामोडी घडतायत आणि नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत, त्याच्यामुळे काय होईल? कोणत्याही परिस्थितीमध्ये अमित शहांना ते त्यांच्या पदावरती येऊ देणार नाही. कदाचित ते अमित शहांना गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पाठवतील याची मला जास्त खात्री वाटते.
सर, आज थोरात यांनी वादग्रस्त.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.